तरी आमच्या घरच्यांनी हे ऐकून आम्हाला येऊ दिलं नाही.
आता घरापासूनच जरा संस्कार मिळायला पाहिजेत ना व्यवस्थित.
किंवा महिलांनी पण हेल्पलाईन नंबर आपल्याला जे दिलेले आहेत त्याच्या बाबतीत त्यांनी सतर्क राहिलं पाहिजे.
त्यावर डायरेक्ट शूटची ऑर्डर दिली आणि पूर्ण चौकामध्ये त्याला शूट केलं.
महिलांच्याकडेच त्यांना दिलं असतं तर त्यांना आम्ही आमचा आम्ही सबक शिकवली असती ना.
आपला मुलगा मोबाईल घेतो म्हणजे ऍक्च्युली काय बघतोय हे पालकांनी पण तेवढं सतर्क राहिलं पाहिजे.
पुण्यात स्वारगेट बस स्थानकावर सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचाराची घटना घडली आणि या घटनेमुळे राज्यात संतापाची लाट उसळली. आता पुन्हा एकदा महिलांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आता बस स्थानकावर सुद्धा महिला सुरक्षित नाही का असा सवाल उपस्थित होतोय. मी सध्या आले आहे कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानकाजवळ. अ, कोल्हापुरातील अ, बस स्थानकावर अ, परराज्यातून सुद्धा बस सेवा अ, ये जा करत असतात. इथे काही महिला आहेत, आपण त्यांच्याशीच या संदर्भात बातचीत करूया. मध्ये जे अ, सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाला माहीत असेल तुला, तुला काय वाटतंय, अ, तरुणी म्हणून सुरक्षेसाठी काय ठोस पावलं उचलायला पाहिजे सरकारनं?
तसं तर प्रत्येक माणसाने आपल्या म्हणजे मुली कोणते पण मुली दिसेल तर त्यांच्याकडे बही बहीण किंवा आप- जसं मुली रा- आपल्या घरामध्ये जशी मुलगी आहे त्या दृष्टिकोनातून प्रत्येक अ, म्हणजे तरुणाने आप मुलींकडे बघितलं पाहिजे. त्यांनी म्हणजे कोणतीही मुलगी जर अ, एखाद्या प्रॉब्लेममध्ये अडकली असेल किंवा त्यांना दुसरा पुरुष कोण त्रास देत असेल तर दुसऱ्या पुरुषाने म्हणजे दुसऱ्या पुरुषाने त्यांना अम, त्या मुलगीला प्रोटेक्ट करायला पाहिजे त्यांच्यापासून.
नमस्कार काकू, पुण्यामध्ये स्वारगेटमध्ये एक सव्वीस वर्षीय मुलीवर अत्याचार झाला, तुम्हाला काय वाटतंय महिला म्हणून बस स्थानकांवर सुरक्षेसाठी महिलांसाठी काय उपाययोजना करायला पाहिजे?
तिने असं म्हणजे सुरक्षा क- ठेवायला पाहिजे ना. मुला म्हणजे मुली मुलं असतात, मुलं असतात असे व्यवस्थित आपल्या आपण घरातनं बाहेर पडतोय, पुरी आपल्या व्यवस्थित आहे असं असं वाटायला पाहिजे. असं तर काय तर त्यांनी करायला पाहिजे, थोडंफार काय काय तर करायला पाहिजे.
तुम्ही काय सांगायला पाहिजे?
नाही, काही महिलांसाठी प्रोटेक्शन तर दिलंच पाहिजे. प्लस त्यांनी महिलांना म- रात्रीच्या मुली किंवा महिला प्रवास म्हणजे रात्रीचा प्रवास करतात ना, तर त्यांनी स- महिलांसाठी एक पोलीस कॉन्स्टेबल वगैरे कोण असं कोणतरी ठेवायला पाहिजे. किंवा जे ते प्रवास वाहक असतात किंवा ते ड्रायव्हर असतात त्यांच्यावरती पण आपण पूर्ण डिपेंड असतो ना, त्यांनी पण तेवढं महिलांना सत्कार्य केलं पाहिजे, जेणेकरून एस टी किंवा बस करताना काही प्रॉब्लेम झाला तर त्यांनी पोलीस कॉल किंवा काय, किंवा महिलांनी पण हेल्पलाईन नंबर आपल्याला जे दिलेले आहेत त्याच्या बाबतीत त्यांनी सतर्क राहिलं पाहिजे आणि लगेच त्यांना म्हणजे जे काय आहे ते कॉन्टॅक्ट इमर्जन्सी कॉल वगैरे आहे तो केला पाहिजे.
आता जे विकृती वाढत चालल्या अ, मुलांमध्ये, त्याची कारणं काय वाटतं तुम्हाला?
त्याला सर्वस्वी हे ऑनलाईन माध्यम जे आहेत तीच त्याला कारणीभूत आहेत. मुलं आता ऑनलाईन, लहान मुलं जरी असली तरी ऑनलाईन माध्यमातून मोबाईल, तुम्ही इंटरनेटच्या माध्यमातून भरपूर काही बघतात, त्याच्यामुळे ती मुलं ते बघतात आणि तेच फॉलो करतात. पालकांनी पण मुलांच्याकडे दुर्लक्ष करू नये. आपला मुलगा मोबाईल घेतो म्हणजे ऍक्च्युली काय बघतोय हे पालकांनी पण तेवढं सतर्क राहिलं पाहिजे. ऍक्च्युली दुसऱ्यांवर डिपेंड राहण्यापेक्षा पालकांनीच आपल्या मुलाला किंवा मुलीला तेवढं प्रोटेक्ट केलं पाहिजे किंवा त्यांना स्वावलंबी बनवलं पाहिजे. कुठल्याही गोष्टीची त्यांनी दोन हात करायचं, त्यांनी त्यांना प्रोटेक्शन दिलं पाहिजे एवढंच.
मुलींना स्वावलंबी होण्यासाठी कोणते प्रशिक्षण मिळायला पाहिजे असं वाटते?
आता हा, ते कराटे किंवा तुमचं ते एनसीसी वगैरे याच्या माध्यमातून जे दिलं जातं ना, ते त्यांनी दिलं पाहिजे.
शालेय जीवनात
तर कराटेचे तर भरपूर असतात क्लास, ते लावले तरी काही हरकत नाहीये. मुलींना तेवढं प्रोटेक्शन आहे. तुम्ही घरातच त्यांना त्यांना स्वावलंबीचे धडे दिले तरी पुष्कळ झाले.
रोज बसनं प्रवास करतेस?
हो, रोज प्रवास करते.
मग ते स्वारगेटची घटना तुला माहित असेल, तुला काय वाटतंय, काय सुरक्षा करा- सुरक्षेसाठी काय ठोस पावलं उचलायला पाहिजे सरकारनं?
अं, पुण्यासारख्या एवढ्या वर्दळीच्या ठिकाणी आणि अ, रात्री पण नाही, पहाटे ही घ- अ, घटना घडते, ती खूप शॉकिंग आहे. पहिले तर आम्हाला खरं तर काल संध्याकाळी सुट्टी भेटलेली, पण तरी आमच्या घरच्यांनी हे ऐकून आम्हाला येऊ दिलं नाही. पण आता इवन दिवसा पण आम्हाला भीती वाटते. इथे जर आम्हाला म्हणजे रात्रीचा जेव्हा प्रवास असतो तेव्हा लेडीज कॉन्स्टेबल वगैरे कोणी नसते आणि इवन जेव्हा आपण बसमध्ये पण असतो तेव्हा आपल्या साईडचे जे को पॅसेंजर आहेत त्यांचं पण वर्तन मी बऱ्याच वेळा बघितलंय की व्यवस्थित नसतं. त्यामुळे सगळ्याच प्रकारच्या म्हण- काहीतरी असं पाऊल उचलले पाहिजेत. आणि हे आता फक्त आज घडलंय म्हणून हे मला तरी वाटते दोन तीन महिने चालणार आहे आणि त्यानंतर परत जैसे ते असा प्रकार होतो. सो अशी मला वाटते कायमस्वरूपी पावलं उचलली पाहिजेत.
तू कधी रात्रीचा प्रवास वगैरे केलायस?
हो, मी रात्रीचा प्रवास केला आहे, पण जर सीट जर अ, एकटी सिंगल सीट भेटली नाही की खूप भीती वाटते मला, कारण को पॅसेंजर पण कसे असतील काही समजू शकत नाही.
जी विकृती मुलं करतात, तुला काय वाटतं त्याची कारणं काय असू शकतात?
एक तर मला तरी वाटते की बेरोजगारी हा कारण असू शकतं, कारण अ, जेव्हा माणसाला काम असतं तेव्हा असे माणसाला धंदे सुचतच नाहीत. जर बिझी असेल माणूस तर मेंटली पण, म्हणजे मी मुलांना पण दोष नाही देऊ इच्छिते, जर ते पण बिझी असतील, त्यांना रोजगार वगैरे भेटेल तर अशा घटना पण घडत नाही. सुशिक्षित पण असायला पाहिजे, अशिक्षित पण हे पण एक कारण असू शकतं, बेरोजगारी एक कारण असू शकतं.
काय वाटतंय, मुलींसाठी बस स्थानकावर किंवा बसमध्ये काय सुरक्षतेची उपाययोजना असायला पाहिजे?
हा, खरं तर म्हणजे पहिली गोष्ट सांगायचं होतं तर गव्हर्नमेंट सरकारची ही बस आहे आणि त्यात तसं घडायलाच नको पाहिजे होते, माझं तरी म्हणणं आहे. आणि जर असं घडलं तर ती खूप म्हणजे चुकीची ग- गोष्ट आहे आणि खूप वाईट पण आहे की असं घडायला नको. कारण अं, आम्ही आता लेडीज आहेत, आम्हाला पण खूप लांब लांब एकटं एकटं प्रवास करावा लागतो. मग आता असं जर घडतंय तर खूप मनात कुठे ना कुठेतरी खूप भीती वाटते की हा असं नको घडायला पाहिजे किंवा आपण अं, जायचं कसं, प्रवास कसा करायचा. त्यामुळे आम्हाला पण वाटते की हे असं नको घडायला. आणि सुरक्षा तर म्हटलं तरी मला तरी असं वाटतंय की अ, बसमध्ये कॅमेरे वगैरे असले पाहिजे आणि प्रत्येक बस स्टँडवरती लेडीज कॉन्स्टेबल, जेंट्स कॉन्स्टेबल असे दोन्ही पाहिजे.
आता जे अत्याचार मुलींवर जे वाढत चालल्यात, म्हणजे मु- मुला- मुलींवर व्हायला लागल्यात, त्यामध्ये मुलांना काय शिक्षा व्हायला पाहिजे जी अशी विकृती करायला लागल्यात त्यांना?
पहिल्यांदा म्हणजे असे झालेले आपले किस्से आहेत, त्यावेळेला आपल्याला पहिले झालेल्या किस्स्यांवरती तर त्याच वेळेला सुनावणी चांगली केली असती, फाशी शिक्षा दिली असती तर आतापर्यंत इतकं झालं नसतं, असं माझं मत. आणि मला ते सगळ्यांचंही असंच असेल, स्टार्टिंग जर त्यांना शिक्षा अशी झाली असती, फाशीची वगैरे शिक्षा दिली असती किंवा अं, महिलांच्याकडेच त्यांना दिलं असतं तर त्यांना आम्ही आमचा आम्ही सबक शिकवली असती ना. आता ते प्रम एवढे वाढलंय की कुणालाच कशाची गांभीर्यच नाही आहे. हे सहसा सगळ्या गल- म्हणजे स्टँडवरच नाही की बसमध्ये नाही, प्रत्येक म्हणजे ते खेडेगावात पण असंच चालू आहे. म्हणजे काय रिलेटिव्ह म्हणजे बहीण भाऊ आहे, काही सेन्स नाही आहे कुणाला कशा प्रकारे उरलेला.
मुलांमध्ये अशी विकृती काय येत असेल असं काय वाटतं, कारण काय वाटतं तुझी?
हम्म, प्रत्येकाची मेंटॅलिटी, प्रत्येकाची काय आपण मेंटॅलिटी आपण काय सांगू शकत नाही ना. आज माझी आहे ती तुमची नसणार आहे. त्याच्यामुळे घरचं वातावरण आणि काय आता जे जनरली लोक काय वाचतायत बघतायत त्याच्यावरती प्रत्येकाची विकृती वाढलेली आहे.
मुली मुलींसाठी सेल्फ डिफेन्ससाठी कोणकोणती प्रशिक्षण दिले पाहिजे शाळे शालेय जीवनामध्ये?
अं, मला वाटतं बरेच शाळेमध्ये चालू आहे, बॅड टच गुड टच शिकवतात, स्कूलमध्ये लहान मुलांना पण शिकवतात आणि अं, अजून प्रमाणे जर चांगलं झालं तर चांगलं सगळीकडेच होईल असं वाटतंय.
तू एक मुलगी आहेस, तुला काय वाटतंय याबद्दल?
अं, माझं असं पर्सनली मत आहे की एक एकदा बसमध्ये गर्दीची म्हणजे खूप गर्दी असते, भयंकर गर्दी असते, त्यामध्ये एक एक ठिकाणी पुरुष मंडळी जी आहेत, म्हणजे मी सगळ्याच पुरुषांना असं म्हणणं की सगळेच वाईट आहेत, पण काही लोक असे आहेत की जी एक अशा प्रकारे टच करतात की ज्यामुळे एक ऑकवर्ड फिलिंग येतं आहे, एक तर ती उभारून हे करायला लागते आणि एक एक आपल्या गर्ल्स ॲज अ गर्ल म्हणून तुम्हाला देखील माहीत असेल की आपण एक थोडे दिवस काय प्रॉब्लेम फेस करतोय, किमान त्या दिवसामध्ये तरी आपल्याला तिथं बसायची परवानगी तरी दिली पाहिजे किंवा सीट अवेलेबल गर्ल्ससाठी जी असते राखीव ती तरी म्हणजे कंपल्शन दिलं पाहिजे की हां ही गर्ल्सची सीट इथे गर्ल्सच बसायला हवं, असं माझं मत आहे.
रात्रीचा किती प्रवास केलायस?
अ, रात्रीचा मी लास्ट टाईम भरपूर दिवस झाले, तसं एक लास्ट इयर मी केला होता, मी गावाकडून मी इकडे येत होते तेव्हा केला, तेव्हा इतका पण तसं बघायला गेलं तर कोल्हापुरामध्ये एवढी अशी भयंकर परिस्थिती नाही आहे, पण आहे तशी.
असा कधी अनुभव आलाय तुला?
नाही, असा वियर्ड अनुभव मला रात्रीचा तर कधी आला नाही, पण एकदा खूप लहानपणी ट्रॉमटाईज झालं होते मी, त्यामुळे आता तसं काय नाही.
मग काय वाटतंय बस स्थानकावर महिलांच्या सुरक्षेसाठी काय आणि काय ठोस पावलं उचलायला पाहिजे?
गर्ल्स कॉन्स्टेबल इथे एखाद दुसऱ्या असाव्यात असं माझं मत आहे.
अं, हे फक्त बस स्थानकावर झालं, आता फक्त बस स्थानकावरच नाही, महिला आता कुठं सुरक्षित नाहीत, त्यासाठी सरकारनं काय पावलं उचलायला पाहिजे असं वाटतंय तुला मुलगी म्हणून?
साऊथ कोरियामध्ये एक प्रकार झाला होता, I think पंधरा दिवस त्याला झाले असेल, मी पण न्यूजलाच वाचलं होतं. तर तिथे डायरेक्ट शूटआउटची ऑर्डर दिली होती, एक मुलगीचा बलात्कार झाला होता, त्यावर डायरेक्ट शूटची ऑर्डर दिली आणि पूर्ण चौकामध्ये त्याला शूट केलं. तशीच एखादी ठोस किंवा हाय लेवलची पोझिशन घेतली पाहिजे हे माझं मत आहे. त्यामुळे हे सगळंच थांबेल हे सगळं.
असं काय वाटतं तुला, काय वाटतंय पुरुषांमध्ये किंवा मुलांमध्ये अशी विकृती काय येत असेल?
अ, विकृतीचं कारण म्हणजे एक म्हणजे मी एक मेडिकलचा कोर्स केला होता, अवेअरनेसचा कार्यक्रम होता, तसे कार्यक्रम होत नाहीत. म्हणजे आजकालच्या लोकांना आपल्या मेन इंडियामध्ये सेक्शुअल एज्युकेशन दिलं जात नाही, बॉईजना असो किंवा गर्ल्सना असो, त्यामुळं कुठेतरी बॉईजमध्ये एक विकृती जागी होते.
तुम्हाला काय वाटतंय बस स्थानकांमध्ये मुलींच्या संरक्षणासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे?
सुरक्षा गार्ड, पोलीस हवेत, म्हणजे जरा लक्ष देणारी लोक पण पाहिजेत आणि इतरांनी पण मदत करायला हवी.
तुम्ही रात्रीचा प्रवास वगैरे करताय?
जास्त नाही, कारण रत्नागिरी आमचं आहे ना साईड, त्यामुळे
असा काय अनुभव तुम्हाला कधी आला वियर्ड अनुभव?
शक्यतो नाही.
ही जी विकृत
होऊ शकतं, सांगता येत नाही ना काही गोष्टी.
ही जी विकृती मुलांमध्ये आहे, तुम्हाला काय वाटतं याची कारणं काय असू शकतात?
विकृती आता घरापासूनच जरा संस्कार मिळायला पाहिजेत ना व्यवस्थित, आई वडिलांपासून, मग जरा व्यवस्थित होती.
तर आपण पाहिलं महिलांच्या प्रतिक्रिया, त्यांनी आपल्या प्रतिक्रिया मांडल्यात, महिलांच्या सुरक्षेसाठी काय उपाययोजना केली पाहिजे ते सांगितलं. पण तुम्हाला काय वाटतंय, महिलांच्या सुरक्षेसाठी कोणकोणती उपाययोजना बस स्थानकावर केली पाहिजे? फक्त बस स्थानकावरच नाही तर सर्वच ठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी सरकारनं कोणती ठोस पावले उचलली पाहिजे, आम्हाला कॉमेंट्स करून नक्की कळवा. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोद्दार, लाईव्ह मराठी, कोल्हापूर.